पूर्वी म्हणजे कसं एवढं काही हे नव्हतं. पूर्वी म्हणजे साधं असायचं. पूर्व म्हणजे शिवपार्वती गजानन असे बोलायचे आणि गण गवळण फारसा वग आणि त्याच्यामध्ये रामायण किंवा गणपती, नटवा, रणपुतली, घोडा अशी सोंगा आणायची.
गण लिहायचं असेल तर पूर्ण अभ्यास करावा लागतो. ग्रंथातून सगळे ते विषय घेऊन त्याची योग्य पद्धतीने मांडणी, प्रत्येक ग्रंथात काय काय असायचे विषय वेगळे वेगळे येतात.
30 वर्ष कला आम्ही जपतोय आणि आज आम्ही कार्यक्रम हा जो चालू केला आहे, आम्ही 12 गावची 12 मुलं आहोत, सगळी यंग पिढी आहे आणि आम्ही सर्वांनी प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आज हा कार्यक्रम चालू केला आहे की ही कोकणची लोककला कुठेतरी जपली पाहिजे आणि ती जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आमचा हा पाठीमाग प्रयत्न या सर्व कलाकारांचा आहे.
त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ चिपळूण हे नाव उदयास आलं.
आणि एक दिवस जरी घरी राहिलो, दुसरा कार्यक्रम जरी असला तरी मृदुंगाची थाप पडली की अंगावरती शार येतात. 73 शो मारले कोकणात. त्या 73 शोपैकी एकही माझ्या मुलांचा खाडा नव्हता. आणि पूर्ण शाळेत येऊन परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला म्हणजे लागोपाठ आम्ही एवढे कार्यक्रम मारले. आम्हाला एवढं त्रिमूर्ती मंडळाच्या आम्हाला एवढ्या मुलांनी सहकार्य केले माझ्या मुलांनी. म्हणजे आम्ही तसं म्हटलं तर एकटेच हिस्सेदार नाही, आमचे सर्व मित्रपरिवार मंडळातले आमचे सगळे त्याच्यासाठी म्हणजे भरपूर काही.
कोकणातील यूट्यूबर्स आयोजित एक रत्नागिरी जिल्ह्यातील आणि एक नामांकित कार्यक्रम आज इथे हाऊसफुल पार पडतोय आणि आपल्यासोबत आहेत
अनंत माधव तानकर.
अनंत महादेव तानकर यांच्याकडून आहे ना या नमनबद्दल आपण माहिती घेऊया. तुमचे प्रथम या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. काय सांगाल आम्हाला या आजच्या कार्यक्रमाबद्दल आणि तुमच्या मंडळाबद्दल?
लव तुकाराम बोले मेन आहे आणि आमची सून मनीषा लव बोले ह्या गायिका करतात. आणि माझं असं मत आहे की हा कार्यक्रम आज असा चांगला होईल अशी मी गणेश चरण मस्तक ठेवून त्यांना प्रार्थना करतो की हाऊसफुल म्हणजे असा कार्यक्रम की सगळ्यांना आवडला पाहिजे.
पूर्वी तुम्ही सादर केलेली नमन आणि आताची नमन कसं असायचं तुमचं सादरीकरण पहिला?
पूर्वी म्हणजे कसं एवढं काही हे नव्हतं. पूर्वी म्हणजे साधं असायचं. पूर्व म्हणजे शिवपार्वती गजानन असे बोलायचे आणि गण गवळण फारसा वग आणि त्याच्यामध्ये रामायण किंवा गणपती, नटवा, रणपुतली, घोडा अशी सोंगा आणायची.
आणि आता तुम्हाला या नमनसाठी कसा रिस्पॉन्स आहे, कसा पब्लिकचा प्रतिसाद भेटतो?
मला या नमनाचा असा भरपूर म्हणजे असा रिस्पॉन्स भेटला आहे की तिकटी हाऊसफुल झालेले आहेत आणि दुसरा कार्यक्रम मी लवकरात लवकर लाव तुमच्यासमोर अशी मी तुम्हाला विनंती करतो.
ती मुलाखत घेतोय ना ते कलाकार देखील आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या नमनमध्ये कोणकोणत्या भूमिका साकारता आणि कधीपासून तुम्ही
हे माझ्या 15व्या वर्षापासून या नमनामध्ये आहे मी. माझे वडील पूर्वीपासून नमनाचे महाभारत, रामायण वगैरे करायचे. त्याच्यानंतर माझ्या नमनात मी रामायण करायला लागलो. त्याच्यानंतर श्रीपात्राचंही देखील काम केलं. ते काम करताना मला खूप आनंद वाटायचा. श्रीपात्राचं काम केल्यानंतर उर्दू मी वाजवतो मी 12व्या नमनापर्यंत. उर्दू वाजवल्यानंतर ते संपलं की मग हवालदाराचंही देखील काम करतो वगामध्ये. या सगळ्या भूमिका केलेल्या आहेत मी. त्या भूमिका करताना मला खूप आनंद होतो.
आणि पूर्वीची नमन आणि आताची नमन यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
पूर्वीची नमनं म्हणजे 5 तास 6 तास असायची. आता ती नमनं म्हणजे नाटकी फॅशनवरती चालतात. त्याच्यामुळं आत्ता जी परंपरा चालली, पूर्वी जुनी परंपरा होती त्यानुसार नमनं होत होती. आत्ता जी पद्धत चालली ते पद्धतीने नमनं होतात, त्या लोकांना आवडली पाहिजेत. पूर्वीची नमनं असायची त्या जुन्या लोकांना पद्धतीची व्हायची. आता जी नमनं होतात त्या नवीन पद्धतीने होतात. जसं की आता संस्कृती वाढत चालली, जशी बदलाव चालल्या, जशी जशी सगळं बदलत चाललं, देश जग बदलत चाललं, सर्व कार्यक्रम बदलत चालले.
ना त्यामध्ये एक महत्त्वाचं पात्र असतं, लेखणी असते. आपल्यासोबत आहे त्रिमूर्ती नमन नमन मंडळाचे लेखक. दादा, तुमचं नाव?
लव तुकाराम बोरे.
काय सांगाल नमनबद्दल
काही कोकणची कला आहे आणि तो आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करतोय. आता आमचा हे कार्यक्रम म्हणजे आम्ही चिपळूण तालुक्यातले सगळे कलाकार एकत्र मिळून हा कार्यक्रम आम्ही वारसा लोककलेचा पुढे नेतोय नमनाचा.
आणि या नमन मंडळाचं नमनाचं सादरीकरणाचं स्वरूप आणि तुमची लेखणी याबद्दल काय सांगाल?
हां, लेखणी म्हटल्यानंतर पौराणिक ज्या काही कलाकृती पूर्वजांनी करून ठेवल्या आहेत त्यात आम्ही पुढे नेतो आहे. ग्रंथ आधारे काय असेल, गणगवळणीचा हा विषय हा ग्रंथ आधारे होतो. आणि वगनाट्य हा पहिला पौराणिक व्हायचे, पण आता काल्पनिक वगैरे याचा स्वरूप देऊन आम्ही तो काल्पनिक करतो.
फारसा वगैरे असतो का?
हां, फारसं नसतं.
असतो.
हां, फारसं नसतं. आता गण हा विषय आहे ना, गणाची उत्पत्ती याच्यावर आम्ही थोडा ग्रंथातून भाग घेऊन तो आम्ही कार्यक्रम पुढे नेतो.
दादा, तुमच्या नमन मंडळाचा गणाचं नाव काय?
गजासुराचे गर्वहरण.
हा, त्याबद्दल आम्हाला सांगा, कसं असतं सादरीकरण वगैरे?
गजासुराचे गर्वहरण ही कथा गणेश पुराणात आहे आणि त्या कथेनुसार आम्ही गजासूर नावाचा हा दैत्यासूर असतो आणि त्याला शंकराकडून वर प्राप्त झालेला असतो आणि त्याच्यानुसार तो सर्व देवांना तो परेशान करतो. पण त्याच्यामुळं मग तो शंकराला देव आराधना करतात, त्याची प्रसन्न करून घेतात आणि मग त्याला तो गणेश त्याचे नामकरण करतो. ही अशी कथा आहे त्याची.
हा, म्हणजे ही सादरीकरणाची कथा आहे तुमची.
हम्म.
आणि काही ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे नमनमध्ये वेगवेगळे गवळणीचे पण भाग असतात. तुमच्यामध्ये असा कोणता पौराणिक गवळण वगैरे दाखवता का?
हां, नाही नाही, ही ह्याच्यावर म्हणजे पूर्वी जी पारंपरिक चालणी आहे ना तीच आम्ही कथा हे दाखवतो गवळण, पण त्याच्यात आम्ही ॲड एक केलं आहे. आता नवीन लोकांना असं वाटतं की काहीतरी नवीन असावं म्हणून हा कागासूर नावाचा राक्षस असतो, बकासूर. याच्यापूर्वी आम्ही कागासूर दाखवायचो, आता बकासूर एक राक्षस दाखवतो आम्ही. केशी नावाचा एक दैत्य असतो, तो जरा कृष्णाला मारण्यासाठी पाठवला असतो कंसाने, तो आम्ही तो असा म्हणजे तो बनवलेला आहे, चित्र स्वरूपात आणतो आम्ही. असं लोकांना काहीतरी नवीन दाखवावं म्हणून ह्या हेतूने आम्ही तो आणलेला आहे.
बघा, यांच्या नमनमध्ये आहे ना गवळणीमध्ये कृष्णासोबत एक युद्ध दाखवतात, कागासुराचं आणि बगासुराचं.
हां, कागासूर नाही, आता तो कागासूर आम्ही बंद केलेला आहे. आता बकासूर आणि केशी नावाचा राक्षस.
अच्छा, तुम्ही पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये असा किती म्हणजे काय काय लिहिलं या नमनमध्ये?
हा नमुनापासून म्हणजे पूर्वीपासून मी जवळजवळ ह्या क्षेत्रात 30 वर्ष आहे. 30 वर्षात एक 6 ते 7 मी नमुने केलेले आहेत. वेगळ्या काही बंद झाली, काय आता अस्तित्वात आहे. पण मी आता सध्या तरी 2 वर्ष झाली त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ हे नवीनच सर्व कलाकारांना घेऊन आम्ही ते चालू केलेलं आहे.
तुम्ही लिहिलेले आम्हाला थोडक्यामध्ये गणांची नावं सांगा.
गाण्यांचं नावं मधुकैटभ, त्यानंतर देवांतक, नरांतक, त्यानंतर असे भरपूर आहेत, माझ्याला सांगता येणार नाही.
जवळपास किती लिहिलं असतील, लिहिलं असाल?
त्यावेळी तरी वर्षाला नवीन एक कार्यक्रम मी बसवायचो, वर्षाला असा नवीन कार्यक्रम असायचा. आणि आता तरी काही कारणास्तव वेळ नाही मिळत, एक कार्यक्रम आम्ही 2 वर्ष चालवतो.
कसा रिस्पॉन्स आहे या नमनला?
हा चांगला आहे, चांगला आहे. ह्या आम्ही आता पण चांगला साथ देतात या कार्यक्रमाला.
मित्रांनो, आपण या नमन मंडळाचे लेखक आणि त्यांची थोडक्यामध्ये माहिती घेतली. तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही कुठचे?
मी कामते, हां, मुक्काम पोस्ट कामते, रेल्वे स्टेशनजवळ माझं घर आहे.
कामते. बघा, अशी लोकांना या नमनमध्ये पूर्ण आयुष्य यांनी यांना नमनसाठी घालवले आणि आपली लोककला जपण्यासाठी हे काम करतात. आता यांचा हा जो गण आहे तो ट्रेंडिंगला आहे आणि आता तुम्हाला पुढील वाटचालीसाठी देखील आहे ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यापुढे सुद्धा आता नवीन लेखन चालू आहे माझं, आता नाव नाही घेत, तेव्हा डिक्लेअर होईल. नवीन पुढच्या सीझनसाठी आम्ही तो नवीन हे तयार करतो, नाट्य वगैरे सगळं नवीन आहे. आता ह्या कार्यक्रमात 2 वर्ष आहे, हा दुसरा आता चालू आहे पर्व, तिसऱ्या पर्वात काहीतरी नवीन दाखवू.
एखादा लेखक आणि त्याची लेखणी काय अडचणी वगैरे येतात, एक गण बसवायचा असेल, गण लिहायचा असेल तर?
गण लिहायचं असेल तर पूर्ण अभ्यास करावा लागतो, ग्रंथातून सगळे ते विषय घेऊन त्याची योग्य पद्धतीने मांडणी, प्रत्येक ग्रंथात काय काय असायचे विषय वेगळे वेगळे येतात आणि ते परत परत चाळून हा खरोखर विषय बरोबर असाच आहे काय हे बघायला लागतं.
दुसरे काल्पनिक वगनाट्याला तसं काय येत नाही. आपल्या मनात स्टोरी तयार करायची आणि लिहायची त्याच्यावर. पण ते पौराणिक लिहिताना बाकी भरपूर त्रास होतो. सगळी ग्रंथांची हे करायला लागतात आपल्याला, ह्या ग्रंथात काय बरोबर आहे, काय दुसऱ्या ग्रंथात काय लिहिलं आहे.
हां, म्हणजे तुमचं सगळं लिखाण आहे ते ग्रंथ आधारित, नंतर परत बसेल नाही बसेल.
हां, सगळे ग्रंथ. हां. हां, त्याच्यातून तो भाग किती मोठा होतोय, कमी करण्यासाठी काही चान्स आहेत का नाही. काही काही भाग असे आहेत की आपण लिहित जातो, पण ॲक्च्युली बसवताना ती असे मोठे होतात की ते बसवता येत नाही, मग ते तसे ठेवायला लागतात.
तर धन्यवाद आम्हाला बहुमूल्य तुमची माहिती दिल्याबद्दल. या त्रिमूर्ती नमनमधील एक सुप्रसिद्ध कलाकार आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं नाव?
माझं नाव अल्पेश गजानन जाडे.
कोणती भूमिका असते तुमची या नमनमध्ये?
माझी ह्या नमनामध्ये आमचं गण आहे गजासुराचं गर्वहरण आणि त्या गजासुराचं गर्वहरण ह्यामध्ये जी मेन भूमिका आहे जी विलनची, जी म्हणजे सगळ्या देवांच्यापासून शंकरापासून जो वर मिळतो आणि त्या वराचा दुरुपयोग करून मी सर्व देवांचा अधिनाश करतो आणि त्याचं नाव गजासूर. ह्या मी गजासूरच्या भूमिकेत स्वतः मी काम करतो.
अजून काय सांगाल या नमनबद्दल?
नमनबद्दल बोलायला गेलं तर खूप काय या नमनबद्दल सांगायचं म्हटलं तर ही कोकणची लोककला आम्ही जवळजवळ जसं आमचे निर्माते लोकांनी मागे सांगितलं की जवळजवळ आम्ही ही 30 वर्ष कला आम्ही जपतोय आणि आज आम्ही कार्यक्रम हा जो चालू केला आहे, आम्ही 12 गावची 12 मुलं आहोत, सगळी यंग पिढी आहे आणि आम्ही सर्वांनी प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आज हा कार्यक्रम चालू केला आहे की ही कोकणची लोककला कुठेतरी जपली पाहिजे आणि ती जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आमचा हा पाठीमाग प्रयत्न या सर्व कलाकारांचा आहे.
आता तुम्ही कलाकार आहात, बरोबर? तुम्हाला प्रत्यक्ष जीवनामध्ये एक कलाकार म्हणून कशी वागणूक भेटते समाजाकडून?
आता तसं म्हटलं आज मी जवळजवळ ह्या कार्यक्रमाचं तिसरं पर्व आहे. प्रत्येक आम्ही गावामध्ये जी कला आमची सादर करण्यासाठी जातो त्यावेळी मलाच नव्हे तर माझ्या सर्व नमनप्रेमीला, माझे सर्व कलाकार आहेत त्यांना रसिक प्रेक्षकांकडून चांगली मोलाची साथ मिळते. आणि आज तर उत्तम उदाहरण तर तुमचं घ्यावं लागेल, हे कोकणचे सगळे यूट्यूबर आहेत, आज तुमच्यामुळे आमची प्रसिद्धी होते आणि आमचा आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आज मुंबईमध्ये आपला शो होतो आहे, तर सगळ्यांचा तुमचं आशीर्वाद, सगळ्यांचं प्रेम ह्या बळावरती आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे.
आणि काय भावना आहेत की तुम्ही एवढ्या मोठ्या कलामंचावरती आज दादरमध्ये नमन करणार?
आज मला खूप बरं वाटतं आहे की आज आपली कोकणची कला आम्ही जपत असून आज आम्हाला या छत्रपती शिवाजी महाराज या रंगमंचावरती आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी मिळाली, हे आमचं ह्या मंडळाचं मोठं भाग्य समजतो. त्यामुळे आम्हाला ही कला पुढे नेण्यासाठी आणि जोपासण्यासाठी आम्हाला ह्या कलेचा खूप अभिमान आहे असं तुम्हाला मी सांगतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, या नमनमधील खेळकरी आहेत. खेळकरी पात्र करणारा एक मुलगा आपल्यासोबत आहे, त्याची देखील आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. दादा, तुझं नाव?
नमस्कार, मी रोशन सुधाकर आगळे, मी चिपळूणवर आलो आहे. आज आमचा शो इथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य नमन मंडळ मंदिर दादर येथे आपला कार्यक्रम आहे. तरी सर्व गर्दील बहुत संख्येने लोक इथं आपल्या आज उपस्थित आहेत. कोकणातील सगळी लोक आपल्या देखील इथे आलेली आहेत आणि मुंबईकरांना पण देखील उत्सुकता होती की आपल्या छोटू कोण आहे आणि छोटूची भूमिका काय आहे आणि आपल्या सर्व नमन मंडळाला जसं अजूनपर्यंत कोकणाने साथ दिली तशीच आताही कोकणाची साथ आता आली आहे, मुंबईपर्यंत येऊन पोहोचले. तसंच मुंबईकरांची देखील आम्हाला इथे उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळावा यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत आज.
काय सांगशील आपला, म्हणजे तुला या कलेमध्ये आवड कशी निर्माण झाली आणि कधी स्टार्ट केला होतास तू या नमनमध्ये काम करायला?
या तसं जर बघायला गेलं तर आमच्या गावचं पण नमन होतं पहिलं. त्या गावच्या नमनानंतर कारणास्तव काही बंद झाल्यानंतर मग आमचं चिपळूणच्या आमच्या नातेवाईकांच्यामध्ये त्या नमनचं पण नाव एवढं मोठं नव्हतं, पण नवीन नवीन पोरं सगळी एकत्र चिपळूण तालुक्यातील सगळी पोरं नवीन एकत्र आली आणि त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ चिपळूण हे नाव उदयास आलं. उदयास आलं त्यामागचे कारण भरपूर आहेत आणि जसं अजूनपर्यंत लोकांनी सहकार्य केला, प्रत्येक गावागावातील मुलांनी येऊन एकत्र येऊन जसं अजूनपर्यंत एकोपा जपला आणि तेच जपून आता हे नाव जेवढं आता मोठं आम्ही केलं आहे तेच आता कोकणात देखील मोठं केलं, तेच आता मुंबईसाठी आम्ही मोठं करण्यासाठी आलेलो आहोत आज.
आणि जे काही आहे
धन्यवाद दादा. आकर्षण हा छोटू, वय काय याचं?
याचं आता 10 वर्ष पूर्ण झाली.
10 वर्ष पूर्ण झाली याला. आणि सांगायचं झालं ना तर वडील आणि मुलगा एकाच नमनमध्ये काम करतात. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला सांगा.
माझी माहिती सांगायची म्हटलं तर मला कलेत पहिल्यापासून आवड होती आणि मी सातवी सोडल्यापासून म्हणजे मी पहिला लहानपणापासून मी गावोगावी आमचे पहिलं भारूड वगैरे असं होतं आणि भरपूर लोकं मला म्हणजे न्यायची नाही, कोण काय करायची, पण मी असं पळून लपून छपून या कलेसाठी जायचो आणि शाळा सातवीपर्यंत मी शिकलो. आणि त्यानंतर ह्या कलेत अशी एक म्हणजे कोकणची कला जपण्यासाठी म्हणजे मी एवढं म्हणजे स्वप्न माझं पूर्ण साकार केलं. आत्तापर्यंत मी नाही म्हटलं तरी सातवी सोडल्यापासून मी आत्तापर्यंत ह्या मावशीची पात्र करतोय. जे काही असेल ते मी ह्या कलेत मी म्हणजे मला भरपूर आनंद आवड वाटते. आणि एक दिवस जरी घरी राहिलो, दुसरा कार्यक्रम जरी असला तरी मृदुंगाची थाप पडली की अंगावरती शार येतात, असं म्हणजे आम्हाला वेगळंच वाटतं काहीतरी. आणि आज मी आलो आहे, आम्हाला इथं आयोजित आमचे कोकणचे सर्व यूट्यूबर्स, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना कलाकारांना इथं आम्हाला आज असं एवढा हे वाटतंय, आनंद वाटतोय की आम्ही पूर्ण कोकण गाजवलं आणि ह्या सर्व यूट्यूबरने आम्हाला इथं इथपर्यंत मुंबईपर्यंत आणलं. तर पहिलं मी त्यांचे आभार मानतो, कारण आम्हाला असं वाटलं नव्हतं की ह्या वर्षी आम्ही मुंबईचा शो पूर्ण साकारू, आमचं स्वप्न साकार करू. आणि त्या सर्वांच्या रसिकांच्या आशीर्वादाने आमचा हा आजचा शो हाऊसफुल झाला आहे. आणि आता मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा माझा छोटा मुलगा, आता नाही म्हटलं तरी तो 5वीला आहे. माझा एक मोठा मुलगा आहे, तोही काम करतो. आम्ही तिघही ह्या कार्यक्रमामध्ये काम करतो. आणि हा कार्यक्रम उभा करायचं म्हणजे याचं महत्त्व म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आम्ही ज्यावेळेस वहालचा कार्यक्रम होता, आम्ही जे गोवळकोट म्हणजे आमच्या 12 गावची सगळी मुलं आहेत, म्हणजे अगदी पेडांबे, चिपळूण अशी सगळी मिक्स मुलं आहेत. आणि हे आमची एक घडी येण्यासाठी एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम एवढा म्हणजे एवढा मजबूत केला. पहिल्या वर्षी आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचं स्वप्न साकार होईल आणि हा आमचा कार्यक्रम इथपर्यंत एवढ्या मोठ्या उंच शिखरापर्यंत तुम्ही आम्हाला पोहोचवलं, ते तर म्हणजे मोठा आम्हाला म्हणजे धक्का असा मला अजून पण वाटत नाही आहे की मी ह्या मुंबईच्या रंगमंचावरती आलो आहे. आणि तसं म्हटलं तर जास्तीत जास्त हिस्सेदार आमचा म्हणतात ना, तर हा आमचा छोटू. आणि मी त्याला फर्स्ट टाईम मी त्याला चौथीला होतो त्यापासून मी ह्या कार्यक्रमात त्याला घेऊन आलो होतो. आणि त्याला दोन शब्द विचारले तर तो बिनधास्त सांगेल, त्याला विचारतो.
काय नाव तुझं? तू नमनमध्ये कधीपासून कामाला सुरुवात केली होती? बघा, आज 3 वर्षाचा होता तेव्हापासून काम करतो. कसं वाटतं तुमची मुलं पण तुमच्या पायावर पाय ठेवून या नमन कला जोपासतायत?
खरं तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भरपूर म्हणजे अशी गावची लोकं पण म्हणतात की तू तुझ्या मुलांचं आयुष्याचं म्हणजे वाट म्हणजे शाळा शिक्षण कमी होईल. पण मी असं माझ्या मुलांनी पण ध्येय म्हणजे त्यांना एक वेगळंच कोकणची कला म्हटल्यानंतर त्यांना म्हणजे वेगळंच वाटतं काहीतरी. जरी एवढे आम्ही गेल्या वर्षी 73 शो मारले कोकणात, त्या 73 शोपैकी एकही माझ्या मुलांचा खाडा नव्हता. आणि पूर्ण शाळेत येऊन परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला म्हणजे लागोपाठ आम्ही एवढे कार्यक्रम मारले. आम्हाला एवढं त्रिमूर्ती मंडळाच्या आम्हाला एवढ्या मुलांनी सहकार्य केले माझ्या मुलांनी. म्हणजे आम्ही तसं म्हटलं तर एकटेच हिस्सेदार नाही, आमचे सर्व मित्रपरिवार मंडळातले आमचे सगळे त्याच्यासाठी म्हणजे भरपूर काही हे करतात. आणि तसं म्हटलं तर पूर्ण हिस्सा आमच्या या छोटू कलाकाराचा आहे. आणि इथपर्यंत माझे बोलून थांबवतो.
मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला तुमच्या ठिकाणी ठेवायचा असेल तर मी तुम्हाला नंबर सांगतो, त्या नंबरशी संपर्क साधा आणि तुम्ही आताच हा बुक करू शकता. कारण गेल्या वर्षी त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केला होता, 75+ शो केले होते. यावर्षी कदाचित 80 देखील होतील, ही ईश्वरचरणी प्रार्थना. दादा, तुम्ही नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9324104891.
बघा, यांनी नंबर सांगितला, त्या नंबरशी संपर्क साधा आणि त्यांनी बुकिंग वगैरे सुरू केले. आता तुम्ही आहे ना त्यांचा शो बुकिंग करून ठेवू शकता.
या वर्षीचे आमचे कार्यक्रम आता 15 कार्यक्रम बुकिंग आहेत तुमच्या सर्व रसिकांच्या आशीर्वादाने.
बघा,
आणि आणखीनही तुम्ही आम्हाला साथ दिलीत तर आम्ही तुमचं आणखीन काहीतरी आम्ही कोकणात नवीन काय करून दाखवू.
अजूनपर्यंत किती झाले यावर्षी?
ह्या वर्षातले आता आम्ही हा 6वा शो आमचा इथं प्रयोग चालू आहे. मुंबईतला पहिलाच आणि गावचे आमचे 5.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला आणि तुमच्या मुलाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.